आपले जीवन घड्याळाच्या काट्यावर चाललेले आहे, तसेच घड्याळ आपल्या शरीरामध्ये सुद्धा असते. त्यानुसार आपले शरीर व सर्व अवयव काम करत असतात. त्यालाच जैविक घड्याळ किंवा इंटरनल बायोलॉजिकल क्लॉक किंवा Circadian Rhythm असे म्हणतो. हॅलो, मी डॉक्टर स्वाती, हेल्थ कोच. तर आज आपण जाणून घेणार आहोत Circadian Rhythm म्हणजे काय, ते कशावर अवलंबून आहे, बिघडण्याची कारणे, बिघडल्यावर शरीरावर काय परिणाम होतात आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. शेवटी मी तुम्हाला सात टिप्स सांगणार आहे ज्यामुळे Circadian Rhythm सेट करायला मदत मिळेल, जे जे तुम्हाला निरोगी दीर्घायु आयुष्य जगायला मदत करेल, तसेच वजन कमी करायला सुद्धा मदत करेल. तर Circadian Rhythm म्हणजे नेमके आहे तरी काय? यालाच आयुर्वेदामध्ये दिनचर्या किंवा बोलीभाषेमध्ये जीवनशैली असेही म्हणू शकतो. आपण घड्याळात किती वाजले त्यानुसार काय करायचे हे ठरवतो, त्याचप्रमाणे आपले शरीर व शरीरातील अवयव पण ठरवतात आता काय करायचे. हे घड्याळ सूर्यप्रकाशावर व अंधारावर चालते. हे नैसर्गिकरित्याच आपल्या शरीरामध्ये सेट असते, परंतु आपण कामामुळे, ताणामुळे, तंत्रज्ञानाच्या अतिवापरामुळे किंवा इतर कारणामुळे हे घड्याळ बिघडते. जेव्हा सूर्य उगवतो तेव्हा शरीरात काही बदल होतात, जसे की शरीराचे तापमान वाढते, शरीरात कॉर्टिसॉल हार्मोन चे प्रमाण वाढू लागते, जे शरीराला ऊर्जा देते. आपल्या शरीरातील बदल जसे की जाग येणे, टॉयलेटला येणे, भूक लागणे, ऊर्जा वाढणे, रात्री झोप येणे इत्यादी गोष्टी या नैसर्गिक जैविक घड्याळावरच अवलंबून असतात. शरीरातील प्रत्येक अवयव चोवीस तासामध्ये कुठल्या तरी विशेष वेळेला सर्वोत्तम कार्य करते. खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी कुठल्या वेळेला कुठला अवयव व कुठले काम सर्वोत्तम करते हे दिले आहे, नक्की चेक करा. हे घड्याळ बिघडल्यावर बरेच जुनाट म्हणजेच क्रॉनिक आजार जसे की acidity, blood pressure, diabetes, stroke, cancer असे शारीरिक व डिप्रेशन व स्ट्रेस असे मानसिक आजार होताना पाहायला मिळतात. पूर्वी जेव्हा लाईटचा शोध लागलेला नव्हता तेव्हा रात्री अंधारात पडल्यावर शरीरात मेलाटोनिन हार्मोन सिक्रेट होते व आपल्याला रात्री झोप येते व सर्वजण रात्री लवकर झोपत होते. त्यामुळे रात्रीचे जेवण लवकर संपवले जात होते. लाईटमुळे मेलाटोनिन हार्मोन सिक्रेट होत नाही, त्यामुळे झोप येत नाही. सोबत टी व्ही, मोबाईल, लॅपटॉप यासारख्या यंत्रांमधून निघणारी ब्लू लाईटमुळे शरीरास रात्र झाली आहे हे समजतच नाही, त्यामुळं मेलाटोनिन सिक्रेट होत नाही, झोप येत नाही. त्यामुळे झोपणे उशिरा, रात्रीचे जेवण उशिरा, सकाळी उठणे उशिरा, त्यामुळे व्यायामाला वेळ मिळत नाही, नाश्ता करायला वेळ नाही.
रात्रीचे जेवण पुन्हा उशिरा, सकाळी पोट व्यवस्थित साफ होत नाही, त्यामुळे भूक लागत नाही, ॲसिडिटी होते, आळस निघत नाही, असे वारंवार होत राहते. प्रातःविधी व्यवस्थित न झाल्याने डिटॉक्सिफिकेशन म्हणजे शरीराची साफसफाई पूर्ण होत नाही. रात्रीच्या गाढ झोपेमध्येच कचरा, टॉक्झिन्स काढण्याचे काम म्हणजेच डिटॉक्सिफिकेशन होते. तसेच सर्व अवयवांना आराम मिळतो. पण रात्री दहा ते दोन हा गोल्डन पिरियड असतो. या काळामध्ये मॅक्झिमम जास्तीत जास्त झोपेचे फायदे मिळतात. म्हणूनच नेहमी म्हटले जाते, रात्री लवकर निजे लवकर उठे त्यास आरोग्य, धनसंपत्ती, समृद्धी सर्व काही मिळेल. म्हणून सर्कॅडियन रिदम नियमित असणाऱ्या व्यक्तीस शारीरिक आरोग्य, अधिक ऊर्जा अनुभवताना पाहायला मिळतात. हृदयासंबंधी आजार, मधुमेह आणि इतर जुनाट आजारांचा धोका कमी होतो. मनशांती वाढण्यास मदत मिळते. चिंता व ताण कमी होते. नियमित सर्कॅडियन रिदममुळे आरोग्य, झोप आणि मानसिकता चांगली राहते. यामध्ये संतुलनाची आवश्यकता असते, त्यामुळे हार्मोनल बॅलन्स होतो. नियमित झोपेच्या वेळा, ताजा संतुलित आहार तसेच तंत्रज्ञानाचा कमी वापर हे सारख्या नियमित सर्कॅडियन रिदम मजबूत करण्यास कारणीभूत ठरते. सध्या प्रॅक्टिकली सुद्धा आपण पाहतो की फक्त डॉक्टरच नाही तर शेतकरी, I T engineers, professional, businessman, व्यापारी सर्वच लोकांची सुद्धा सर्कॅडियन रिदम बिघडलेले आहे. यास कारणीभूत आहे लाईट आणि अतितंत्रज्ञानाचा वापर, चुकीच्या झोपण्याच्या सवयी, जेवणाच्या वेळा, शारीरिक श्रम किंवा व्यायामाचा अभाव, तसंच अतिशारीरिक श्रम, त्यामुळे अपुरी झोप, अतिमानसिक ताण इत्यादीमुळे सर्कॅडियन रिदम बिघडलेले पाहायला मिळते. तसेच आपल्याला आपल्या आजूबाजूला किंवा आपले आई वडील यांची जीवनशैली लवकर झोपणे, लवकर उठणे, जेवणाच्या नियमित वेळा, शारीरिक श्रम इत्यादीमुळे सर्कॅडियन रिदम संतुलित असल्याने आजारांचा अभाव, निरोगी, मेडिसिन फ्री आयुष्य जगताना पाहायला मिळतात. सात साध्या सोप्या टिप्स ज्या फॉलो केल्यामुळे सर्कॅडियन रिदम सेट करू शकतो व हेल्दी फिट राहायला मदत करू शकतो. तर सर्वात पहिली आहे, रात्री लवकर झोपण्याची सवय लावा. पूर्वी आपण लवकर उठण्यासाठी अलार्म लावत होतो, परंतु आता झोपण्यासाठी अलार्म लावायची सवय लावा. लवकर झोपाल तर नक्कीच लवकर उठाल. सकाळी उठल्यानंतर सूर्योदयाच्या वेळी सूर्यप्रकाशात पंधरा मिनिट वॉक करा, जे तुमचं सर्कॅडियन रिदम सेट करायला मदत करेल.
तिसरं आहे, वेळेवर झोपण्यासाठी सर्व screen, T V, mobile, laptop एक ते दीड तास झोपण्यापूर्वी बंद करा. तसेच लाईट कमी करा किंवा मंद करा. चौथं आहे, चहा किंवा कॉफी किंवा ग्रीन टी सुद्धा चार नंतर सेवन करणे टाळा, ज्या कॅफेनमुळे झोप येण्यास उशीर होतो किंवा डिस्टर्ब होऊ शकते. पाचवा आहे, दिवसभर सेम रुटीन फॉलो करा. दररोज वीस ते तीस मिनिट व्यायाम नियमित करा. सातवी आणि शेवटची टीप आहे, संध्याकाळी सातपर्यंत रात्रीचे हलके जेवण संपवा. आणि या सात टिप्स सात दिवस फॉलो करून पहा, शंभर टक्के फॉलो करा, नक्कीच तुम्हाला फरक जाणवेल. सोबतच सातत्याची आवश्यकता आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. काही शंका असतील तर मला कमेंटमध्ये विचारू शकता. आणि लवकरच नवीन व्हिडिओसोबत पुढील आठवड्यात भेटू. तोपर्यंत स्वस्थ आणि मस्त राहा. धन्यवाद.